सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून जाईन. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील.
यश बाबूला घेऊन आलेले आहोत यात्रेमध्ये, कारण तेही आलेले नव्हते. आणि आपली नेहा सिस्टर आणि वहिनीस म्हणजे पूनम बायको, तिलाही यात्रेमध्ये फक्त एक दिवस थोडंसं दाखवायला घेऊन आलेला होता आणि आज यश बाबूला घेऊन आलेला आहे. सो त्याला पाळणे दाखवतोय आणि पाळणे बघून एकदम खुश आहे. सो नमस्कार, मी अरविंद बेंडगा. आज खूप दिवसानंतर तुम्ही भरपूर जणांनी कमेंट्स केलेल्या होत्या की बायकोला घेऊन का नाही येत, पूनमला, वहिनीला, सो फॅमिलीला म्हणजे पूनमला आणि सालीला आणि आपल्या यश बाबूला घेऊन आलेले आहोत आपण यात्रेमध्ये. चला मग आज यात्रेमध्ये काय काय आहे ते बघूया, कुठे फिरणार, काय करणार ते सर्व गोष्टी तुम्हाला आजच्या या ब्लॉग्समध्ये बघायला भेटेल. सो चला धमाल करूया. यात्रेच्या पार्किंगमध्ये तुम्ही गाडी पार्क केली तर पर गाडी शंभर रुपये आपल्याला पावती फाडावी लागते. बाहेरही पार्किंग करू शकतो पण ते आपल्या रिक्सवर आहे आणि गाडी घेऊन आल्यानंतर त्याला स्क्रॅचेस कोणी काय केलं तर ती खूप मोठी जबाबदारी आहे. त्यामुळे शंभर रुपये देऊन पार्किंग केलेली बरी, म्हणून आम्ही या पार्किंगमध्ये पहिल्याच पार्किंगमध्ये गाडी आपली पार्क केलेली आहे. दिवस आपण रात्री यायचो यात्रेमध्ये, यावेळेस आपण दिवसा आलेले आहोत, कारण फॅमिली फिरवायची असेल, फॅमिलीला काही घ्यायला जर यात्रेमध्ये घेऊन येत असाल तर दिवसा यात्रेत आलेलं बरं, म्हणून आम्ही आलेले आहोत संध्याकाळी आणि यात्रेमध्ये फिरतोय. आता हळूहळू या यात्रेमध्ये गर्दी वाढताना, गर्दी होताना आपल्याला दिसणार आहे. पूनम दरवाजाला लावायला झुलर बघत आहे. आम्ही सात वाजता आलेले आहोत यात्रेमध्ये, कारण आपल्यासोबत आलेला आहे यश बाबू आणि यश बाबूला फिरवायचे म्हटल्यावर गर्दीमध्ये ते जमणार नाही, म्हणून आपण लवकर आलोय. आणि बघू शकता सात वाजलेले आहे, तर हळूहळू गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. यश बाबूला घेऊन आलेले आहोत यात्रेमध्ये, कारण तेही आलेले नव्हते. आणि आपली नेहा सिस्टर आणि वहिनीस म्हणजे पूनम बायको, तिलाही यात्रेमध्ये फक्त एक दिवस थोडंसं दाखवायला घेऊन आलेला होता आणि आज यश बाबूला घेऊन आलेला आहे. सो त्याला पाळणे दाखवतोय आणि पाळणे बघून एकदम खुश आहे.
हर एक माल वीस रुपया, वीस रुपया, वीस रुपया, वीस रुपया, हर एक माल वीस रुपया.
लेडीज चांगला काय त्या सामान घ्या फार हौसी आता घ्या आले हा ती चाप. कडक रुपये होलसेल भाव वीस रुपये काय
वीस रुपये पण मस्त आहे. नवीन डिझाईन
पुन्हा खूप सारी गर्दी आता हळूहळू या यात्रेमध्ये व्हायला लागली. संध्याकाळ झाली की यात्रेचा माहोल तयार होत असतो आणि आम्ही सात वाजता आलेले आहोत तरी तुम्ही यात्रेमध्ये बघू शकता तुफान अशी गर्दी झालेली आहे. जसा जसा रात्र होत जाईल तशी तशी ही गर्दी वाढत जाईल आणि दहा अकरा वाजता पूर्ण यात्रेमध्ये धमाल होईल, पूर्ण गर्दीचा माहोल तयार होईल. दोघीही बाबूल माल दिला आहे, म्हणजे यश बाबूल बाबूल ना दोघी खुशाल हिंडायला लागली. हा ना इकडं मी बाबूल घेऊन ना हिंडत आहे. आता काय नांगला आहे ती थोडंसं पुढे आलेले आहोत, लवकर आलो आणि सर्व सामान लवकर लवकर घेणार आहोत आणि नंतर पाळण्याच्या गल्लीमध्ये शिरणार आहोत आणि धमाल करणार आहोत. यात्रेत आले तर जी लहान मुलं असतील घेऊन याल त्यांना सावकाश व्यवस्थित फिरवा, कारण खूप सारी मुलं या यात्रेमध्ये हरवली सुद्धा आहेत आणि हरवली जातात. म्हणून जी मुलं फॅमिली घेऊन आलात तर दोन तीन जण तुमच्या पाठीशी ठेवा आणि त्यांना घेऊन फिरा, जेणेकरून मुलं भासणार नाही, इकडे तिकडे होणार नाही. आता आपण मावरा घेण्यासाठी मावरा गल्लीमध्ये आलेले आहोत आणि मावरा घेण्यासाठी प्रचंड अशी गर्दी या यात्रेमध्ये दिसत आहे. सो पूनम वगैरे नेहा सिस्टर वगैरे आता मावऱ्या मावरेवाली, कारण दरवर्षी ती त्याच मावरेवालीकडून मावरा घेत असतात. सो आम्ही ती मावरेवाली शोधत शोधत आतमध्ये जातोय. गर्दीही खूप आहे आणि खूप सारी लोकं या यात्रेमध्ये विशेष म्हणजे मावरा घेण्यासाठी येताना आपल्याला दिसून येतात. ही सर्व मंडळी या गल्लीमध्ये आहे ती पूर्ण मावरा घेण्यासाठी, कारण आता पावसाळा सुरू होईल आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर मावरा काही मिळत नाही आणि यासाठी मावरा घेण्यासाठी एवढी सारी गर्दी आपल्याला पाहावयास मिळत आहे.
हा दाखवा ना बाबा जरा चांगला जाडवाला. ते दिवशी पण बघ. हम्म जाडा हम्म पालना.
तू माझ्यावर तसाच करून फोन करत उचलू नाही ना.
काय नेटवर्क नाही हो, रेंज नाही हो. खूप अशी गर्दी आहे, तुफान गर्दी होत चाललेली आहे आणि गर्दीमध्ये फिरून फिरून थकून गेलोय आणि गरमही खूप होतोय. आता ऊसाचा रस पिण्यासाठी आलेले आहोत. सो दादाच्या दुकानामध्ये आता आपण पोहोचलोय आणि आता रस पिऊया आणि परत एकदा मग यात्रेमध्ये फिरायला. दादांच्या इथे आपण रस घेण्यासाठी आलेले आहोत. दादांच्या इथे रस चांगला भेटतो म्हणून रस पिण्यासाठी खूप सारी गर्दी आहे. आज आपण पूनमला घेऊन आलेले आहोत, म्हणजे तुमच्या वहिनीसला आणि फॅमिलीला यात्रेमध्ये घेऊन आल्यानंतर जर यात्रेतला चिकन भुजिंग खाला नाही तर यात्रेत काय धमाल केली, काय केलं हा प्रश्न उपस्थित होईल. म्हणून आम्ही आता भुजिंगमध्ये आलेले आहोत आणि आता चिकन भुजिंग खाणार आहोत. सो चला परत एकदा आपण फॅमिलीसोबत आलेले आहोत यात्रेमध्ये आणि फॅमिलीसोबत यात्रेमध्ये आल्यानंतर चिकन भुजिंग खाली खाला नाही आहे तर यात्रेत येऊन केलं काय हा प्रश्न निर्माण होईल. त्याच्यासाठी परत फॅमिलीसोबत चिकन भुजिंग खाऊ. त्या दिवशी आपण मामा मामीसोबत आलेले होतो, आज वहिनीसला म्हणजे पूनमला घेऊन आलोय. मग चला आज परत एकदा यात्रेमध्ये धमाल करूया. आज परत एकदा आपण यात्रेमध्ये आलेले आहोत आणि यात्रेमध्ये धमाल अशी गर्दी या वेळेस बघायला भेटतं. सर्वात जास्त जी गर्दी आहे ती आई महालक्ष्मी मातेच्या या यात्रेतील पाळण्यात बसण्यासाठी मोठ्या प्रमाणात यात्रेकरू येत असतात आणि आपण यात्रेमध्ये सध्या फिरत आहोत. धमाल तुफान गर्दी अशी या आई महालक्ष्मी मातेच्या यात्रेमध्ये आहे आणि विशेष आले दुकान आहे त्या साईडला जास्त यात्रेकरू नाही, मात्र पाळण्याच्या बाजूला मोठ्या प्रमाणात यात्रेकरू पाळण्यामध्ये बसण्यासाठी आणि पाळण्याचा आनंद लुटण्यासाठी फिरत असताना दिसून येत आहे.
दोन हजार पंचवीस मध्ये महालक्ष्मी यात्रेतील ट्रेंडिंग पाळणा किंवा प्रसिद्ध झालेला नवीन पाळणा आपण बघत आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहत आहात, आलेले यात्रेकरू पाळण्यामध्ये बसलेले आहेत आणि धमाल अशी मज्जा लुटताना तुम्ही पाहत आहात. पण बसणारे मज्जा घेण्यापेक्षा बघणारे जास्त मज्जा घेत आहेत. ही बघा, एवढी सारी पब्लिक बघण्यासाठी आहे आणि आलेले यात्रेकरू या पाळण्यामध्ये बसून धमाल करत आहे. दोन हजार पंचवीसचा प्रसिद्ध झालेला असा हा महालक्ष्मी यात्रेतील पाळणा आहे. ओ my God. पूनम हा पाळणा बघताना आनंद घेताना. अय्या गे बाप, पैसा वसूल काम आहे या. या सर्व या महालक्ष्मी यात्रेतील सर्व पाळण्याची तिकीट शंभर रुपये आहे, पण या नवीन आलेल्या पाळण्याची तिकीट दीडशे रुपये आहे. आणि धमाल अशी मज्जा लुटताना यात्रेकरू.
वरून सबस्क्रायबर दादा भेटलेले आहेत. सो आपले व्हिडिओ बघतात नेहमी, अं, खूप सपोर्ट करतात. So thank you. कसं वाटलं यात्रेत येऊन? पहि- पहिल्यांदा आले का?
मजा आहे. सोबत यावं कधी पण.
पहिल्यांदा आलेत आज, म्हणजे यावर्षी?
नाही, आजचा पहिला दिवस आहे.
यावर्षी पहिल्यांदा आले. तुम्ही पण, आम्ही तर मजा करून आलो, आता तुम्ही पण जा आणि मजा करा.